हॅलो, हाय फूड लवर्स, नमस्कार. मी architect Teja Parundekar, cook with तेजामध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. खरं तर माझा घसा बसला आहे तुम्हाला दिसतंय, पण तरी पण काहीतरी गोड खायची इच्छा झाली म्हणून आज संध्याकाळी मी कॅरमल कस्टर्ड केलं. कसं ते सांगते. साधारण दीड वाटी साखर साखरेचं मी कॅरमल करून घेतलं आणि एका ॲल्युमिनियमच्या पॅनमध्ये असं ते ओतून घेतलं. एका नॉनस्टिक पॅनमध्ये साखर घातली मी आणि मंद गॅसवर हळूहळू हळू ब्राऊन होऊस तर मी ते गरम केलं. असा छान गोल्डन कलर आल्यावर मी ते अशा ह्या ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये ओतून घेतलं आणि ज्याच्यात मी ते शिज केलेलं होतं कॅरमल, त्याच्यातच मी आता साधारण दोन वाट्या मी दूध घातलं आहे. आता हे दूध चांगलं उकळलं की मग मी त्याच्यामध्ये एक टेबलस्पून कॉर्नफ्लोअर घेतलं, त्यात थोडासा पिवळा रंग घातला आणि एक वाटी दुधामध्ये ते चांगलं हलवून घेतलं आणि हे आता आपण ह्याच्यात घालायचो. म्हणजे साधारण तीन वाट्या दूध हे आहे, म्हणजे साधारण एक अर्धा लिटर दूध आहे असं म्हणायला काही हरकत नाही. तर आता आपण हे ह्याच्यात घालूयात. कॅरमलच्याच भांड्यात मी ते दूध शिजवल्यामुळे त्याला छान रंग आलेला आहे. आता हे जरा घट्ट झा होईल तोपर्यंत मी त्याच्यामध्ये अर्धा चमचा व्हॅनिला इसेन्स घालते. खूप झटपट केलेली आहे, म्हणजे खूप अगदी काही त्याला खूप सोपस्कार केलेले नाही आहेत. आता गॅस लहान केलेला आहे मी आणि त्याच्यामध्ये मी एक वाटी ब्रेड असतो की नाही आपला, तो मिक्सरमधनं काढला आहे आणि तो घातला आहे. तीन ब्रेडचे स्लाईस माझ्याकडे होते, काल मी काय सँडविच वगैरे काहीतरी केलं होतं त्याचं, तर ते मी मिक्सरमधनं काढले आणि आता त्याच्यात मी साधारण चार चमचे मी साखर घातलेली आहे. आता हे जरा घट्ट आपण शिजवून घेऊयात की झालं. म्हणजे हे आता आपल्याला एक दोन मिनटात हे तयार होईल आहे. त्याला चांगले बुडबुडे आलेले आहेत आणि आपलं पिठलं असतं की नाही तितपत ते मी ते घट्ट केलेलं आहे. आता हे मी जे मगाशी कॅरमल ओतून ठेवलं होतं ते छान घट्ट झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये आता आपण हे जे मिश्रण केलेलं आहे ते त्याच्यामध्ये थोडंसं कोमट झाल्यावर मी ओतते, अगदी गरम ओतलेलं नाही आहे, थोडंसं कोमट झाल्यावर मी त्याच्यात ओतते. जरा आपटून घेते खाली आणि मग एका मोठ्या भांड्यामध्ये मी पाणी ठेवलेलं आहे, त्याच्यात जाळी ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये हे दहा ते पंधरा मी छान दहा ते पंधरा मिनिट छान वाफवून घेते आहे. एक पंधरा मिनटं वाफवल्यावर ते मी बाहेर काढलं आणि मग ते फ्रीजमध्ये छान दोन ते तीन तास, दोन तास तरी मी ठेवलं आणि मग नंतर असं एका ह्याच्यामध्ये घालून फ्लिप केलं आहे. मस्त झालेलं आहे आणि खूप जाड केलेलं नाही आहे, त्यामुळे कॅरमल अगदी त्याला पूर्ण त्याला कॅरमल लागलेलं आहे. आता त्याचे आपण असे पिझ्झासारखे त्रिकोणी भाग कट केले आणि एका मी डिशमध्ये ते आपण सर्व करूयात. प्लेटमध्ये मी थोडेसे कँडीड वेगवेगळे फ्रूट्स माझ्याकडे आहेत ते घातले आणि आपलं कॅरमल कस्टर्ड तयार आहे. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अन्नपूर्णा अन्नदाता सुखी भव.